नमस्कार, तुम्ही पाहतात आरोग्यदूत न्यूज. उबाठा शिवसेनेच्या वतीने रक्षाबंधनानिमित्त रक्षाबंधन सण उत्साहात साजरा करण्यात आला. राजकारणाच्या पलीकडे जाऊन केला सण साजरा. आज दिनांक एकोणावीस रोजी सकाळी छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये उबाठा शिवसेनेच्या नेत्या सौ वैशाली सूर्यवंशी यांनी सार्वजनिकरित्या रक्षाबंधनाच्या कार्यक्रम सर्व भावासाठी घेतला होता. या रक्षाबंधनाच्या कार्यक्रमात उबाठा शिवसेना नेत्या सौ वैशाली सूर्यवंशी यांनी सर्व शहरातील व तालुक्यातील भावांना राख्या बांधून रक्षाबंधन सणाच्या शुभेच्छा दिल्या. या उपक्रमात राजकारण बाजूला ठेवून पाचोरा तालुक्याच्या शिंदे गटाचे आमदार किशोर पाटील यांनीही कुठलेही राजकारण न करता किंवा काही मनात न ठेवता आपल्या बहिणीने घेतलेल्या रक्षाबंधनाच्या कार्यक्रमाला हजेरी लावून सर्वांना धक्का दिला व आपल्या बहिणीच्या हस्ते राखी बांधून घेतली. बहिणीनेही राजकारण न करता भावाचं स्वागत करून व ओवाळून भावाला पेढा भरविला. भावानेही बहिणीला पेढा भरवला. रक्षाबंधनाचे बहीण भावाचे नाते हे किती अतूट आहे हे दाखवून दिले. रक्षाबंधनाचे नाते हे भाऊ बहिणीच्या प्रेमाचं प्रतीक असतं, ते सदैव राहत असतं. रक्षाबंधन हा बहीण भावाच्या प्रेमाचे नाते जपणे हे आपली संस्कृती असून याचे उदाहरण आज रक्षाबंधन निमित्त बघायला मिळालं. त्याच्या पलीकडे मग तो राजकारण असो किंवा समाजकारण असो, त्या नात्यामध्ये फरक पडत नाही. रक्षाबंधनाच्या या कार्यक्रमाची संपूर्ण पाचोरा भडगाव तालुक्यात चर्चा होत आहे. नातं कसं जपलं पाहिजे ह्या बहीण भावाकडून शिकलं पाहिजे. आरोग्यदूत न्यूज पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.